जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी माऊली, जय हरी. माऊली, आज आपण संत श्रेष्ठ तुकोबारायांचा एक प्रसिद्ध असा अभंग चर्चेसाठी या ठिकाणी घेतलेला आहे. अभंग तुकोबारायांना असं आढळलं समाजामध्ये की हरी आणि हर, विठ्ठल भक्त आणि शिवभक्त यांच्यामध्ये कधी कधी वाद व्हायला लागतात. तेव्हा वाद अनावश्यक आहे, हरिहर एकच आहेत हे अभंगामधून संत तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. आणि आज आपण पाहतो जवळपास हे वाद आता आढळत नाहीत. हरिहर एकच आहे, हरिहरा भेद नाही हे सर्वांनी जवळपास मान्य केलेलं आहे. तेव्हा यामागे संत तुकोबाराय, त्यानंतर त्यांच्याही पूर्वी संत श्रेष्ठ नरहरी सोनार यासारख्या संतांचे प्रयत्न कारणीभूत आहेत. त्या माऊली तुकोबारायाचा अभंग आपण पाहूया. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेद काशी नाड एक वेलांटीचा आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग, तुका म्हणे एकची अंग. त्या अभंगामध्ये तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर म्हणजे साक्षात भगवान शंकरजी, शंकर यांच्यामध्ये भेद नाही, हरिहरा भेद नाही, यांच्यामध्ये कोणताही फरक नाही आणि यावरून वाद करण्याची सुद्धा गरज नाही. एकाचे एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. जसं साखरेपासून गोडी वेगळी करता येत नाही, गोड नाही ती साखरच नाही, तेव्हा साखर आणि गोड ही एकरूप आहे. तसंच भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू दोन्ही एकमेकाच्या हृदयामध्ये वास करणारे आहेत, एकमेकाच्या हृदयामध्ये राहणारे आहेत, दोन्ही एकच आहेत. आणि यांच्यामध्ये फरक काय नावामध्ये? हरी हर, एका वेलांटीचा फक्त फरक आहे. एक वेलांटी, या एका वेलांटीचा फरक आहे हरी आणि हरमध्ये. रवर एक वेलांटी आहे, हरी झाला, वेलांटी काढली, हर झाला. परंतु हे काय आहे नेमकं? तर उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. तर हे काय आहे? तर ज्याप्रमाणे शरीराला उजवा आणि डावा असे दोन भाग असतात, त्याचप्रमाणे हे शरीराचे दोन भाग आहेत. शरीर मात्र एकच आहे, ईश्वर मात्र एकच आहे, असं संत तुकोबारायांनी या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. त्यापूर्वी संत ज्ञानेश्वरांचे समकालीन संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या काळातील संत, वारकरी संप्रदायामधील संत, संत श्रेष्ठ नरहरी सोनार पंढरपुरामध्ये राहायचे, परंतु ते शिवभक्त होते. शिवभक्त होते आणि प्रसिद्ध असे सुवर्णकार होते. रत्नजडित अलंकार कारागिरी कोणी करावी तर नरहरी सोनार यांनी. पंढरपुरेमध्ये राहून सुद्धा संत नरहरी सोनार कधीही विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेले नाही, कारण विठ्ठल म्हणजे विष्णूचा अवतार आणि संत नरहरी सोनार हे शिवभक्त, कट्टर शिवभक्त. संत नरहरी सोनार त्या मंदिरात जाणे तर दूरच, परंतु डोळ्यांनी जर समजा ती प्रतिमा दिसत असेल तर तिकडे सुद्धा ते पाहत नव्हते. शंकराची मूर्ती सोडून दुसऱ्या कोणत्याही मूर्तीकडे ते पाहणं टाळायचे. पूजापाठ करणं वेगळं, पूजा करणे दूरच राहिले आणि म्हणून ते विठ्ठलाच्या मंदिरात कधी गेलेच नाही आणि जातही नव्हते. आता झालं काय पहा, एक सावकार होते, त्या सावकारांना मुलगा नव्हता. बघ, सावकार सुद्धा वारकरी होते. हे सावकार विठ्ठल मंदिरामध्ये आले आणि विठ्ठलाच्या चरणी त्यांनी असं म्हटलं की मला जर मुलगा झाला तर मी विठोबाला एक सोन्याचा सुवर्णाचा रत्नजडित करगोटा म्हणजे कमरपट्टा अर्पण करील, कमरपट्टा दान करील.
आणि कर्मधर्म सहयोगाने या सावकारांना 2-3 वर्षानंतर पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यांचं नाव त्यांनी विठोबा ठेवलं आणि मग पंढरपुरामध्ये आले. पंढरपुरामध्ये आल्यानंतर मग लोकांना विचारलं की इथे सोनार कोणता चांगला आहे, सुवर्णकार कोणता चांगला आहे, जो रत्नजडित कमरपट्टा अतिशय उत्कृष्ट असा तयार करून देईल. माऊली त्यांना लोकांनी सांगितलं की ते एकच कारागीर अतिशय उत्कृष्ट असा आहे. कारागीर अनेक असतील परंतु उत्कृष्ट कारागीर आणि तो म्हणजे नरहरी सोनार. मग सावकार त्याच्या घरी गेले. नरहरी बाबांना म्हटलं की महाराज, मला विठोबाच्या कमरेसाठी कमरपट्टा करायचा आहे, कमरगोटा करायचा आहे, तेव्हा मला तो करून दे. आता नरहरी सोनारांनी सांगितलं की मी त्या विठ्ठलाच्या मंदिरात तर काही जात नाही, तुम्ही एक काम करा, विठोबाच्या कमरेचं माप घेऊन या. आता सावकार म्हणाले ठीक आहे. सावकार गेले आणि माप घेऊन आले विठोबाच्या कमरेचं. दर्शन घेतलं विठोबाचं आणि माप घेतलं, कमरपट्टा किती मापाचा लागेल याचं. ते माप दिलं. अतिशय उत्कृष्ट असं डिझाईन बनवून नक्षी काढून हिरे जवाहरात लावून कमरपट्टा तयार झाला दिलेल्या मापानुसारच. मग सावकारांनी तो कमरपट्टा घेतला, माप पाहिलं बरोबर आहे. तिथे गेले आणि गेले तर तो कमरपट्टा जो आहे तो लहान झाला. कमरपट्टा विठोबाच्या कमरेला बसायचाच नाही बंटळी. बघ सावकार म्हणाले की आपलं काही चुकलं असेल माप घेताना. परत गेले आणि किती लहान झाला ते सांगितलं. नरहरी बाबांनी तो कमरपट्टा घेतला, परत मोठा करून दिला. आता मोठा करून दिला, तिथे गेले, कमरपट्टा बांधायला लागले हे सावकार. तर बावली नवल असं की तो कमरपट्टा आता लांब झाला, मोठा झाला, गळून पडायला लागला कमरेतून, एवढा मोठा तो झाला. आता सावकारांना वाटलं की आपल्याला माप घेणं जमत नाही किंवा काहीतरी चुकते, नेमकं काय चुकते त्यांच्याही लक्षात आलं नाही. आणि म्हणून मग सावकार परत एकदा नरहरी बाबाजवळ गेले आणि सांगितलं की तुम्ही एक काम करा, माप तुम्हीच घ्या, म्हणजे हे चुकणार नाही. नरहरी बाबांनी सांगितलं तर मी त्या मूर्तीकडेही पाहत नाही, मंदिरातही जात नाही. हे म्हणाले तुमचा व्यवसाय आहे, तेव्हा माप तुम्ही घ्या आणि हे व्यवस्थित करून द्या. नरहरी बाबांनी कबूल केलं, ठीक आहे, माझ्या डोळ्यावर पट्टी बांधा आणि मला मंदिरामध्ये त्या मूर्तीपर्यंत न्या.
सावकाराने मंदिर जवळ आल्यानंतर नरहरी बाबाच्या डोळ्यांना पट्टी बांधली, मंदिरामध्ये घेऊन गेले, गाभाऱ्यामध्ये गेले आणि नरहरी सोनार त्या विठोबाच्या कमरेचं माप घ्यायला त्यांनी हात लावला मूर्तीला आणि त्यांना असं आढळलं की अरे ही मूर्ती हे तर साक्षात भगवान शंकराचं रूप आहे, हे विठ्ठल नाहीच. कमरेवर हात ठेवून उभा असलेला विठोबा हा नाहीच, तर हा तर शंकरजी आहे, आपलं दैवत आहे. आणि त्यांनी चटकन पट्टी डोळ्यावरची काढली, डोळ्यावरची पट्टी काढली, पाहतात तर रूप मनोहर गोजिरे विठ्ठल मूर्ती त्यांना समोर दिसली. आता विठ्ठल मूर्तीला पाहताबरोबर परत त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधून घेतली, परत हात लावला, परत ते जसं 2-4 वेळा झालं. आणि नंतर मग नरहरी सोनारांना समजलं, नरहरी महाराजांना समजलं की हे जे आहे हे आपल्याला झालेला भास नाही, तर प्रत्यक्ष ईश्वरानं आपल्याला एक संकेत दिलेला आहे की हरी आणि हर, शिव आणि विष्णू वेगळे नाहीत, त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, डावा आणि उजव्या मिळून. एक डावी बाजू आहे शरीराची तर दुसरी उजवी आहे आणि यांनी मिळून हे हरिहर बनलेले आहेत, शिव आणि विष्णू बनलेले आहेत. एकाच शरीराचे दोन अंग ते आहेत, त्यांच्यामध्ये भेद नाही. हे नरहरी सोनार यांना समजलं, नरहरी महाराजांना समजलं. आणि मग तेव्हापासून ते शिवभक्त आणि विष्णुभक्त यांच्यामध्ये जे कधी कधी वाद होत त्या काळामध्ये, ते वाद मिटवायला त्यांनी जीवन खर्ची घातलं आणि त्यासाठी ते झटले. अनेक अभंग नरहरी महाराजांचे आहेत. संत श्रेष्ठ नरहरी महाराज पंढरपुरामध्येच राहायचे, तेव्हा त्याचा एक अभंग असा आहे पा, शिव आणि विष्णू एकच प्रतिमा, ऐसा ज्याच्या प्रेमा सदोदित, धन्य ते संसारी नर आणि नारी, वाचे हरिहर उच्चारती, सोनार नरहरी न देखे पै द्वैत, अवघा मूर्तिमंत एक रूप. हे शिव आणि विष्णू एकच प्रतिमा आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकच आहेत. आणि जसा त्याचा भाव असेल तसा तो त्याच्यासाठी असतो.
ते नर नारी धन्य आहेत जे हरिहराचं उच्चारण करतात, हरिहर नावाचा जप करतात आणि नरहरी सोनार या दोघांमध्ये द्वैत मानत नाही असं ते स्वतः म्हणतात. सोनार न नरहरी न देखे पै द्वैत, यामध्ये ते फरक करत नाहीत, द्वैत मानत नाहीत, ते अद्वैत आहेत. तेव्हा द्वैत मानत नाहीत, हरिहर एकच आहेत, शिव आणि विष्णू एकच आहेत. अवघा मूर्ती मंत एक रूप असं संत नरहरी महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे. संत तुकोबारायांनी सुद्धा या अभंगामध्ये आपल्याला तेच सांगितलेलं आहे. तेव्हा असे हे संतश्रेष्ठ तुकोबाराय आणि संतश्रेष्ठ नरहरी सोनार यांनी आपल्याला या अभंगांमधून शिव आराधना करा की विष्णूची आराधना करा, दोन्ही एकाच ठिकाणी पोहोचणार आहेत, दोन्ही मनाला शांतीच देणार आहेत. आणि पूजा कशासाठी करतो आपण, नामस्मरण कशासाठी करतो, तर मनाच्या शांतीसाठी. मनावर जो ताण आलेला असतो ताण कमी करण्यासाठी भगवंत आपल्याला मदत करतो. कुठेतरी श्रद्धा जर आपली असली तर त्या श्रद्धेपायी आपल्या मनावर असलेला ताण हा कमी होतो, आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहते आणि मानसिक आरोग्य चांगलं असलं तर शारीरिक आरोग्य सुद्धा चांगलं राहण्याला मदत होते. आणि म्हणून ध्यान आणि मेडिटेशन याला आजच्या काळामध्ये विज्ञानानं सुद्धा मान्यता दिलेली आहे. तेव्हा नामस्मरण करा असा जो मार्ग सांगितलेला आहे संतांनी, तो सर्वात सोपा मार्ग आहे भक्ती करण्याचा. खूप जास्त काही करण्याची गरज नाही आणि या देवतांमध्ये भेद करत बसण्याची सुद्धा गरज नाही. हरिहर भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई, असं तुकोबाराय म्हणतात. तर शिव आणि विष्णू एकच प्रतिमा, ऐसा ज्याच्या प्रेमा सदोदित, असं संतश्रेष्ठ नरहरी सोनार म्हणतात. तेव्हा आज आपण या दोन संतांच्या अभंगाबद्दल पाहिलं, त्यावर चर्चा केली. तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चूक असल्यास माफी असावी. जय हरी माऊली, जय हरी. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.